नमस्कार, जय महाराष्ट्र तुम्हा सगळ्याला. 3 मेला माझा चित्रपट म्हणजेच रुद्रा प्रदर्शित होतोय, तेव्हा नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. पण त्याआधी गोब्रगाल आणि I am not coming to नांदायला ह्या दोन्ही गाण्यावर रील बनवायला सुरुवात करा, कारण ह्या दोन्ही गाण्यावर जे जे कलाकार रील्स बनवणार आहेत त्यांना भरघोस बक्षिसं मिळणार आहेत. फर्स्ट प्राईज असणार आहे 15,000, सेकंड प्राईज असणार आहे 10,000, थर्ड प्राईज असणार आहे 5,000 आणि खूप आणखीन बक्षिसं, ट्रॉफीही असणार आहे. आणि जो उत्तम कलाकार असणार आहे त्यांना आमच्याबरोबर, आम्हा कलाकारांबरोबर प्रीमियर शोला यायची सुद्धा संधी मिळणार आहे. आणि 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 जो उत्तम कलाकार असणार आहे त्यांना पुढच्या चित्रपटात काम करण्याची संधीसुद्धा मिळणार आहे. तेव्हा लवकर पटापट पटापट फोन उचला आणि गोब्रगाल and I am not coming to नांदायला ह्या दोन्ही गाण्यांवर रील्स बनायला सुरुवात करा.